नमस्कार मित्रांनो, U-DISE प्लस दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सिरीज मधील आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण U-DISE प्लस दोन हजार पंचवीस सव्वीस यामध्ये स्कूल पोर्टल जे आहे, स्कूल मॉड्यूल जे आहे, त्यामध्ये आपल्याला डाटा कॅप्चर फॉर्म आपण कसा डाउनलोड करायचा, त्याला कसा भरायचा याची माहिती सविस्तरपणे जाणून घेतलेली होती. आपल्यापैकी जर कोणी तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो, U-DISE प्लस दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सिरीजचा आणखी एक हा महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. U-DISE प्लस मध्ये स्कूल पोर्टल जे आहे म्हणजे स्कूल डाटाबेस, यामध्ये आपल्याला शाळेची जी माहिती भरायची आहे, सुविधेची, शाळा सुविधेची जी माहिती भरायची आहे, प्रोफाईल अँड फॅसिलिटीची जी माहिती आहे ती माहिती आपण ऑनलाईन कशी भरायची. तर कालच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपला कच्चा डाटा तयार आहे, संपूर्ण डाटा कॅप्चर फॉर्म आपण भरलेला आहे. आता आपल्याला ऑनलाईन करताना कुठलीही अडचण जाणार नाही आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे U-DISE प्लस दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये स्कूल पोर्टलवरील माहिती ऑनलाईन कशी करायची याची माहिती जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, U-DISE प्लसचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, स्कूल पोर्टलचा व्हिडिओ असणार आहे आणि आपल्याला प्रोफाईल अँड फॅसिलिटीची जी माहिती आहे ती ऑनलाईन कशी करायची मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे होणार आहे. फक्त आपल्याला हा जो व्हिडिओ आहे हा स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. कालच्या व्हिडिओमध्ये आपण डाटा कॅप्चर फॉर्म डाउनलोड करण्यासाठी या पोर्टलवर आपण लॉग इन केलेलं होतं, त्यामुळे आपल्याला लॉग इन वगैरे कसं करायचं हे आपल्याला माहित आहे. मी सरळ आता लॉग इन करून आपल्याला दाखवत आहे. तर बघा, मी इथे लॉग इन केलेलं आहे आणि इथे आपल्याला या चार टॅब मिळणार आहे. काल आपण ही जी टॅब आहे तिसरी प्रीफिल्ड डी सी एफ म्हणजे प्रीफिल्ड डाटा कॅप्चर फॉर्मॅट यावर आपण गेलेलो होतो आणि तिथून आपण तो जो फॉर्म आहे तो डाउनलोड करून घेतलेला होता. आता आपल्याला माहिती भरायची आहे ऑनलाईन, त्यासाठी आपल्याला ही जी पहिली टॅब आहे यावर सरळ जायचं आहे, प्रोफाईल अँड फॅसिलिटी. तर यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्याबरोबर एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे अशा पद्धतीने मित्रांनो, आणि इथून आपल्याला ही सर्व जी माहिती आहे ही ऑनलाईन करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपला जो डाटा कॅप्चर फॉर्मॅट आहे तो भरून असला पाहिजे, तेव्हाच आपली माहिती ही इथे अचूक भरल्या जाणार आहे. त्यामुळे अगोदर आपण डाटा कॅप्चर फॉर्म काढून तो भरून घ्या आणि त्यानंतर ही माहिती भरायला घ्या. तर इथे बघा, एक एक सेक्शन आपल्याला भरायचे आहे. तर इथे या बाजूला जर आपण बघितलं तर इथे एक एक सेक्शन आहे, जसं एक पॉईंट एक ते एक पॉईंट तीस पर्यंत हे हे सेक्शन असणार आहे. त्यानंतर एक पॉईंट एकतीस ते एक पॉईंट एकोणचाळीस पर्यंत स्कूल अदर डिटेल्स असणार आहे. त्यानंतर एक पॉईंट चाळीस ते एक पॉईंट छप्पन हे अंगणवाडीची माहिती हे असणार आहे. त्यानंतर खाली खाली असे एकूण मित्रांनो इथे अकरा सेक्शन असणार आहे आणि इथे दोन पॉईंट अठ्ठावीस पर्यंत संपूर्ण माहिती भरल्या जाणार आहे. तर आता बघा आपल्याला काय करायचं आहे, इथे एक एक माहिती भरायची आहे आणि इकडे स्टेटस जे असणार आहे मित्रांनो इकडे हे आपलं कम्प्लिटेड होत जाणार आहे. तर इथे मित्रांनो मला माहिती सुरू झालेली आहे असं स्टेटस दाखवायचं होतं, आमच्या वरिष्ठ स्तरावर तसे सूचना आलेल्या होत्या, त्यामुळे मी दोन सेक्शनची माहिती भरलेली आहे, त्यामुळे ते कम्प्लिटेड दाखवत आहे. परंतु आपण पहिल्यांदा जेव्हा याल तर इथे संपूर्ण सेक्शन हे not completed असे दाखवणार आहे.
तर बघा, अ- अगदी सोप्या पद्धतीने आपलं हे जे सुरुवातीचं असणार आहे, हे बेसिक माहिती असणार आहे. इथे काहीच आपल्याला चेंजेस वगैरे तेवढे असणार नाही आहे. त्यामुळे आपण हे अ, सगळं अपडेट केले किंवा सेव्ह केले तरी चालणार आहे. तर बघा, तरी पण मी परत एकदा आपल्याला दाखवणार आहे. तर बघा, पहिलं हे जे सेक्शन आहे यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर त्या शाळेची अशा पद्धतीची माहिती आपल्या समोर येणार आहे. आपल्याला खाली खाली जायचं आहे आणि इथून नेक्स्ट करून घ्यायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर अशा पद्धतीचं येणार आहे. इथे इथे जे काही माहिती भरायची आहे ते भरून अं, आपणाला अं, इथे सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर अं, दुसरं पेज आपोआपच येणार आहे. इथे इथे सुद्धा जे काही माहिती आपल्याला भरायची आहे ते भरून घ्यायची आहे, कारण आपल्याकडे आपला डाटा कॅप्चर फॉर्मॅट असणार आहे. त्यानुसार आपल्याला ही माहिती पाहून घ्यायची आहे आणि अं, जे काही चेंजेस आहे ते करून घ्यायचे आहे. आणि खाली प्रत्येक वेळेस मित्रांनो आपल्याला खाली इथे back, save, save and next आणि नेक्स्ट असे बटन मिळणार आहे. तर आपण सेव्ह अँड नेक्स्ट करत चला. वर आपल्याला एक मेसेज येणार आहे म- माहिती भरल्याचा आणि त्यानंतर ही माहिती आपली सेव्ह होणार आहे. तर बघा, आता ही जी माहिती आहे माझी सेव्ह झालेली नाही आहे. इथे अं, काहीतरी रिक्वायर म्हणून आहे. तर जसं number of co located Anganwadi centre, तर इथे अंगणवाडी सेंटरची माहिती टाकायची आहे, किती सेंटर आहे. तर तर एकच आहे ते, अं, एक मी टाकून घेतो. आणि त्यानंतर अंगणवाडी अं, इथे बघा, अंगणवाडीचा जो क्रमांक आहे, कालच्या डाटा कॅप्चर फॉर्मॅटमध्ये मी फक्त शेवटचे आकडे लिहिलेले होते, परंतु अशा पद्धतीचा तो कोड असतो अंगणवाडीचा, जसा आपला युडायस कोड असतो त्या पद्धतीने. तर इथे तो अं, टाकून आहे. आता इथे अंगणवाडी सेंटरचं नाव टाकायचं आहे, ते मी टाकून घेतो आणि त्यानंतर अं, ही जी माहिती असणार आहे ही कंप्लीट होणार आहे माझी. तर बघा मित्रांनो, अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला ही जी माहिती आहे ही भरता येणार आहे. तर मी आता ही माहिती भरून घेतलेली आहे, बहुतेक माहिती खालची भरलेली आहे. आणि आता इथून मित्रांनो मी अ, याला सेव्ह अँड नेक्स्ट. मित्रांनो बघा, वरील जे माहिती आहे ते आता सक्सेसफुली भरून झालेली आहे. आता आपल्याला समोरची जी माहिती आहे ते आपोआप तिथे आलेली आहे. तर इथे अ, आपण अ, मित्रांनो अ, सर्व जे आहे आपला डाटा कॅप्चर जो फॉर्म आहे त्यामध्ये आपण अ, सर्व माहिती भरून ठेवलेली आहे, त्यामुळे आपल्याला इथे काही अडचण जाणार नाही आहे. तर बघा, इथे यस नोस करायचं आहे. तर हे जे आहे सुरुवातीचं इंडिकेटर असणार आहे एक पॉईंट छप्पन पॉईंट एक मध्ये whether complete set of free textbook received, म्हणजे पाठ्यपुस्तकाचे संपूर्ण संच आपल्याला मिळाले का, प्रायमरीसाठी इथे आलेला आहे, कारण शाळा प्रायमरी आहे त्यामुळे. अं, तर बघा, इथे मी यस करून घेणार आहे. यस केल्यानंतर आपल्याला कोणत्या महिन्यात कधी प्राप्त झाले अं, ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे जून टाकून घेणार आहे. अं, त्यानंतर आणि शेवटचं जे आहे एक पॉईंट छप्पन पॉईंट पाच, ते जे आहे अं, ते आपले जे अं, गणवेश आहे विद्यार्थ्यांचे ते प्राप्त झाले की काय अं, त्याचं असणार आहे ते.
तर ते सुद्धा आपण आता इथून टाकून घेणार आहे. तर बघा, एक पॉईंट छप्पन पॉईंट पाच मध्ये ते आलेलं आहे, तर त्याला यस करतो मी. आणि ते कोणत्या महिन्यात झाले ते सुद्धा जूनचंच आहे, तर त्याला मी सेव्ह करून घेतलेलं आहे. त्यानंतर ही जी माहिती आहे मित्रांनो भरून झालेली आहे, याला सेव्ह अँड नेक्स्ट करून घेणार आहोत. अगदी सहजपणे भरून झालेली आहे. वर मेसेज येणार आहे हिरव्या रंगामध्ये ती माहिती भरल्याचा. त्यानंतर इथे एक पॉईंट सत्तावन्नमध्ये काहीच माहिती नसणार आहे, ते लॉक असणार आहे. त्यानंतर एक पॉईंट सत्तावन्न पॉईंट दोन मध्ये आपल्याला काही माहिती भरून घ्यायची आहे. तर इथे यस किंवा नो करून घ्यायचं आहे. तर आपल्या डाटा कॅप्चर फॉर्मॅटमध्ये आपण ते सर्व माहिती भरलेली आहे, त्यामुळे आपल्याला ती माहिती कोणती आहे काय आहे सर्व माहिती आहे. पाचवा वर्ग नसल्यामुळे मी तिथे नो करून घेणार आहे. कारण एक पॉईंट सत्तावन्न पॉईंट तीन आणि सत्तावन्न पॉईंट चार जे आहे ते झिरो झिरो ठेवून मी सेव्ह अँड नेक्स्ट करणार आहे. तर ही माहिती सुद्धा भरून झालेली आहे. त्यानंतर इथे एक पॉईंट अठ्ठावन्नची जी माहिती आहे, section one B school safety and other parameter जे आहे ते बहुतेक भरून असणार आहे आपले, तर ते आपल्याला चेक करून घ्यायचे आहे. कोणतं जर यस किंवा नो म्हणजे बदल जर करायचा असेल तर तो करून घ्यायचा आहे. तर यामध्ये मी आता हे एकदा चेक करून घेणार आहे. आपण डाटा कॅप्चर फॉर्म भरून ठेवलेला आहे, त्यानुसार हे सगळं आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर बघा, हे सर्व जवळपास बरोबर आहे आणि आता मी याला सेव्ह अँड नेक्स्ट करून घेणार आहे. तर हे सुद्धा माहिती भरून झालेली आहे आणि आपण सरळ आता समोर आलेलो आहोत एक पॉईंट एकोणसाठ मध्ये. तर इथे मित्रांनो आपल्याला जे काही अनुदान वगैरे आहे ग्रँट, तर त्याबद्दलची माहिती आहे ही, आणि ही सर्व निरंक आहे माझी, तर त्यामुळे मी याला सरळ सरळ नेक्स्ट करणार आहे. तर बघा इथे खाली जे आपल्याला एक पॉईंट एकसष्ट मध्ये whether school is maintaining for the following in previous academic year, म्हणजे I C T आयटमचं जे काही रजिस्टर वगैरे आहे ते म्हणजे मेंटेन केलेलं आहे का त्याची माहिती आहे. ही आपण कालच्या फॉर्ममध्ये भरलेली होती. तर इथे फक्त जे लायब्ररीचं रजिस्टर आहे ते मेंटेन केलेलं आहे, तर तिथे यस करून मी समोर जाणार आहे. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला ही माहिती अगदी सहजपणे भरता येणार आहे. आणि खाली आता सेव्ह अँड नेक्स्ट करून घेणार आहे. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर बघा मित्रांनो इथे काहीतरी राहिलेलं आहे. तर इथे हे जे आहे एक पॉईंट साठ फायनान्शियल, हे जे मित्रांनो एक एक पॉईंट साठ financial assistance received by the school previous year, तर यामध्ये नॉन गव्हर्नमेंटचं वगैरे आहे, तर हे सर्व नो असणार आहे. तर याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे, नो नो करून घेत आहोत मी. आणि त्यानंतर आता सेव्ह अँड नेक्स्ट करणार आहोत. नेक्स्ट मित्रांनो ती सुद्धा माहिती भरून झालेली आहे. आता इथे दोन पॉईंट एक ते दोन पॉईंट सहा हे जे सेक्शन आहे हे आपल्या शाळेच्या शाळेचे जे काही क्लासरूम वगैरे आहे त्याचं असणार आहे. तर इथे आपल्याला ते बहुतेक माहिती भरून असणार आहे, तर आपल्याला ते चेक करून घ्यायचे आहे आणि त्यानुसार जर काही बदल असतील तर ते इथे करून घ्यायचे आहे. डाटा बरोबरच आहे, मागच्या वर्षी जो होता तोच आहे, त्यामुळे याला सेव्ह अँड नेक्स्ट मी करून घेणार आहे. तर मित्रांनो, डाटा कॅप्चर फॉर्म यासाठीच आपल्याला भरावा लागणार आहे. त्यानुसार आपल्याला हे सर्व चेक करून घ्यावं लागणार आहे. इथे ऑनलाईन भरताना आपली अडचण होणार आहे नाहीतर. तर मित्रांनो बघा, इमारतीची माहिती सुद्धा आपली भरून झालेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला टॉयलेट फॅसिलिटीची जी माहिती आहे ती भरून घ्यावी लागणार आहे. मागच्या वर्षीची माहिती इथे भरलेली दिसणार आहे आपल्याला. तर यामध्ये जर काही चेंजेस असतील ते आपल्याला करून घ्यायचे आहे. ते शाळेचा जो एरिया आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. एकूण जमिनीचा किती एरिया आहे कालच्या फॉर्ममध्ये आपण तो बघितलेला होता. तर बघा, चार हजार स्क्वेअर फीटमध्ये माझा तो एरिया येत होता, तर तो मी इथे टाकून घेणार आहे. हे नवीन असणार आहे मित्रांनो यावेळेस. तर बघा, इथे युनिट आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे, स्क्वेअर फीट असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला ज्या काही माहिती इथे आहे जे राहिलेली आहे किंवा चेंजेस असेल ते आपल्याला इथे करून सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. हे जर सुटलं असेल तर आपल्याला तिथे एरर येणार आहे आणि ते एरर आपल्याला काढून घ्यायचे आहे, म्हणजे ती माहिती भरून घ्यायची आहे. तर बघा, आता ही माहिती माझी बहुतेक भरून झालेली आहे, याला मी सेव्ह अँड नेक्स्ट करतो. आता ही माहिती कम्प्लिटली भरून झालेली आहे. आता आपण समोरच्या सेक्शनमध्ये जाणार आहोत. टू पॉईंट ट्वेंटी दोन पॉईंट वीस ते दोन पॉईंट तेवीस हे जे सेक्शन असणार आहे यामध्ये आता आपण माहिती आपल्याला भरायची आहे. तर बहुतेक माहिती याच्यातली भरूनच आहे. स्टोरेज लेवल एवढी काही जास्त माहिती नाही मित्रांनो यामध्ये, आणि ही भरलेली बरोबरच आहे. तर याला सेव्ह अँड नेक्स्ट करतो. तर ही सुद्धा माहिती फायनल झालेली आहे. आता मित्रांनो दोन पॉईंट चोवीस ते दोन पॉईंट अठ्ठावीस हे शेवटची माहिती असणार आहे, शेवटचं आपलं सेक्शन असणार आहे. आणि यामध्ये आपल्याला जी काही माहिती आहे ती चेक करून घ्यायची आहे. काही जर राहिलेलं असेल आपलं ते पाहून घ्यायचं आहे. तर आपल्याकडे जे डिजिटल साहित्य आहे त्याची माहिती आहे ही इथे. जसं माझ्याकडे टी व्ही आहे, स्मार्ट टी व्ही, परंतु वापरत नाही, त्यामुळे मी तिथे झिरो केलेलं आहे. कालच्या फार्ममध्ये मी आपणा सर्वांना दाखवलेलं होतं. तर हे सर्व माहिती मित्रांनो बहुतेक बरोबर आहे आणि याच्यामध्ये कुठलेही चेंजेस नाही आहे. तर शेवटच्या पेजवर मित्रांनो खाली आपल्याला या दोन टॅब दिसणार आहेत, सेव्ह आणि बॅक टू डॅशबोर्डचं. तर शेवटचं पेज आपल्याला सेव्ह करून घ्यायचं आहे. सेव्ह केल्यानंतर वर मेसेज आलेला आहे, ते सेव्ह झालेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला बॅक टू डॅशबोर्ड करायचं आहे. बॅक टू डॅशबोर्ड केल्यानंतर आता आपण परत डॅशबोर्डवर येणार आहोत आणि आता बघा मित्रांनो, इथे मोबाईलवरून अगदी सहजपणे आपण हे सर्व माहिती भरून घेतलेली आहे.
इथे बघा, अ, इथे जर आपण आता स्टेटस बघितलं तर प्रत्येक अ, जे सेक्शन आहे त्याचं स्टेटस इकडे कम्प्लिटेड कम्प्लिटेड म्हणून आलेलं आहे. म्हणजे प्रत्येक माहिती आपली ही कंप्लीट झालेली आहे इथे. तर तर मित्रांनो, आपल्या मोबाईलच्या सहाय्याने आपण ही सर्व माहिती जी आहे ते भरून घेतलेली आहे. सर्व जे फॉर्म आहे आपले, अम, सर्व जे सेक्शन आहे, प्रोफाईल अँड फॅसिलिटी, आपल्या शाळेची जे सुविधेची माहिती आहे, हे सर्व माहिती आपली भरून झालेली आहे. तर आता इथे मित्रांनो स्टेटस आपल्याला ते दिसणार आहे. तर मित्रांनो बघा, यामध्ये जर आपण बघितलं तर आपले सर्व जे सेक्शन आहे ते भरून झालेले आहे. अं, बघा इथे अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीस सर्टिफिकेशन डाटा स्नॅपशॉट हे आपल्या कामाचं नाही आहे. ओव्हरऑल स्टेटस जे आहे ते कम्प्लिटेड आहे, अगोदर ते not completed होता. आणि सर्टिफिकेशन स्टेटस जे आहे ते not certify आहे, म्हणजे अजूनपर्यंत आ, आपली ही जी माहिती आहे हे सर्टिफाय व्हायची आहे. तर मित्रांनो, याची टॅब आपल्याला उपलब्ध होणार आहे, त्यानंतर आपल्याला हे सर्टिफाय करायचं आहे. तर ते झाल्यानंतर आपण त्याचा एक व्हिडिओ बघणारच आहोत. आणि मित्रांनो, सर्व जी माहिती आपण भरलेली आहे ती माहिती आपल्याला खाली अ, याचं रिपोर्ट कार्ड आपल्याला detail report card D R C download करता येणार आहे आणि school report card S R C हे सुद्धा डाउनलोड करता येणार आहे. हे अगदी सहजपणे आपलं हे डाउनलोड होणार आहे. यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये अ, ते पी डी एफ स्वरूपात डाउनलोड सेक्शनमध्ये येणार आहे. तर बघा, डी आर सी मी ते डाउनलोड करून घेतलेलं आहे. अ, तर आता हे आपली पूर्ण भरलेली माहिती यामध्ये येणार आहे. जे आपण आत्ता भरली ती माहिती यामध्ये आपल्याला अगदी सहजपणे दिसणार आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला हा डाटा फक्त आपल्याला भरायचा आहे, कंप्लीट करून ठेवायचा आहे. आणि या- हा जो डाटा आहे हा सर्टिफाय करण्यासाठी स्पेशल एक टॅब सुरू होते काही दिवसानंतर. त्यानंतर आपल्याला हा डाटा जो आहे हा सर्टिफाय करायचा आहे. तर मित्रांनो, मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे आपण आपला युडायस प्लसमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिता जो आपला शाळा सुविधेची जी माहिती आहे, म्हणजे प्रोफाईल अँड फॅसिलिटीची जी माहिती आहे, मोबाईलवरून अगदी सहजपणे आपण ऑनलाईन केलेली आहे आणि सर्व जे आपले सेक्शन आहे ते पूर्ण आपण कंप्लीट केलेले आहे. आणि यामध्ये आपल्याला रिपोर्ट कशा पद्धतीने काढायचे ते सुद्धा आपण बघितलेलं आहे. खाली दोन टॅब मिळणार आहे. यावर आपण क्लिक केल्याबरोबर पीडीएफ स्वरूपात आपल्या मोबाईलमध्ये अं, ही जी माहिती आपण भरलेली आहे ही पीडीएफ स्वरूपात ते सेव्ह होणार आहे. तर अत्यंत महत्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ आपण जाणून घेतलेला आहे. युडायस प्लस दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये आपल्याला शाळेची जी माहिती आहे, शाळा सुविधेची माहिती म्हणजे प्रोफाईल अँड फॅसिलिटीची माहिती मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे ऑनलाईन करता येणार आहे. त्यासाठी मित्रांनो, आपला डाटा कॅप्चर फॉर्मॅट जो आहे तो तयार करा आणि त्यानंतर हे ऑनलाईन करा. तर अत्यंत महत्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ आपण जाणून घेतला. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहिती नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.